Ahmednagar Urdu high school आणि मिसगर ज्युनियर कॉलेज या ठिकाणी त्यांनी चालवलेल्या हिंदी दिनाच्या निमित्ताने अहमदनगर तालुका स्तरावरील अंतर्गत शाळा भाषण स्पर्धा आयोजित केली होती. यामध्ये अहमदनगर शहरातील सर्वात मोठ्या शाळा यामध्ये अहमदनगर शहरातील सर्व मोठ्या शाळा उत्सुकतेने सहभागी झाल्या होत्या. पहिला सिरियल पुरस्कार पी ए इनामदार स्कूल, दुसरा मोहम्मद अल्ताफ इब्राहिम स्कूल आणि तिसरा अनुक्रमांक चांद सुलताना हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाने प्राप्त केला असून हाच सांत्वन पुरस्कार जिल्हा परिषद उर्दू स्कूल दरगहयारा आणि मातोश्री हायस्कूल यांनी प्राप्त केलाय. हाच विशेष पुरस्कार यशवंत माध्यमिक विद्यालय आणि महात्मा गांधी उर्दू स्कूल भिंगार यांनी प्राप्त केलाय. हिंदी भाषा ही राष्ट्रीय भाषा आहे. यामुळे आधुनिकीकरणात बाजारपेठांचा विस्तार होतोय. उद्योग व्यवसाय सतत वाढ होत आहे. भारतातील ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी हिंदी भाषेबरोबरच प्रादेशिक भाषांचा देखील वापर होत आहे. परिणामी देश विदेशात देखील राजभाषा हिंदीचे महत्त्व वाढत आहे. कुशल भाषा ज्ञान असणाऱ्यांना देश विदेशात विविध क्षेत्रात हिंदी भाषेच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध होत आहे. सर्जनशील क्षेत्रांमध्ये कथा, गीत, मालिका, प्रेरणादायी व्याख्यानासाठी हिंदी भाषा जाणकारांसाठी भारताबरोबरच विदेशात देखील अनेक व्यवसाय, रोजगार निर्माण होत आहे. हिंदी भाषेबरोबर मातृभाषा आणि विदेश भाषा अवगत असणाऱ्या विद्यार्थ्यांना विदेशात विविध ठिकाणी रोजगार प्राप्त होत असल्याचे प्रतिपादन यावेळी शिक्षकांनी केले. यावेळी उपस्थित कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आसिफ हुसेन शेख सर आणि अध्यक्ष अझर सर होते. वसीम सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Jafar sir, Munawar sir, Musab sir, Mujahid sir, Nushin Baji, Firdous Baji, Zamzam Baji यांनी प्रयत्न केला. N T V news Marathi, Ahmednagar.